काय झालंय तुमच्या बाळाला? बा पडले पडले का? हा, दोन दोन. मग याला औषध खायला लागले. हा, तर तुम्ही बघा. पप्पा, आता मी झाडू करते. तुम्हाला काय आवडत?
मला पनीरची भाजी.
बरं, मी करते.
लवकर करून द्या.
हा.
मला ऑफिसला जायचं आहे.
हा. हं. चालू आपण. हा, या. मी करते फटाफट. साबण दे साबण.
चांगली आंघोळ घाला.
हा.
कपडे घाला त्याला.
हा.
साबण लावा. सृष्टी, तू कोणता साबण लावते?
बेबी साबण.
ओके.
आ पप्पा, मी बीबी लाई बीबी.
हम्म. बेबी, बर बर.
हा.